आनंदाची बातमी सांगतो, यावर्षी उजनी धरण भरणार आहे, 100% भरणार आहे. आणि यावर्षी तुम्हाला एक सांगू इच्छितो, पाऊस काय झाला, शॉर्टकट मार्गाने कर्नाटकमधून तुमच्याकडेच आला. त्याच्यामुळे ज्या ज्या वर्षी शॉर्टकट मार्गाने कर्नाटकमधून पाऊस येतो यावर्षी सोलापूर जिल्हा, उस्मानाबाद जिल्हा, सांगली, सातारा, पुणे, नगर आणि पश्चिम महाराष्ट्राला मात्र खूप पाऊस पडतो. म्हणून ही एक मात्र कायमचं लक्षात घ्यायचं. आणि आता तुम्हाला आणखी 2-3 दिवसाचा एक अंदाज सांगतो. म्हणजे आज आहे 9 जूनपासून 10, 11, 12, 13, 14 पर्यंत तुमच्या इकडे दोनदा मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे तुमचे ओढे नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे, तुमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पडणार आहे, सांगली जिल्ह्यामध्ये, तसेच नगर जिल्हा, उस्मानाबाद जिल्हा, लातूर जिल्हा आणि बीड जिल्ह्यामध्ये. म्हणजे जे जितका दुष्काळ पट्टा आहे त्या भागामध्ये तुमच्या चांगला पाऊस पडणार आहे. म्हणून हे तुमच्यासाठी आनंदाची बातमी होतो. हे करत असताना सांगू इच्छितो, 2024चा अंदाज सांगतो. 2024ला आतापर्यंत हे पहिलं वर्ष असेल की तुमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये दरवर्षी पाऊस जूनमध्ये कमीच असतो आणि जुलैमध्ये तुम्हाला पाऊस येतो. पण एवढ्या वर्ष, या 10-15 वर्षानंतर हे असं वर्ष आलं की तुमच्या सोलापूर जिल्ह्याला सगळ्यात जास्त पाऊस पडायला आहे. आणि आणखीन 2-3 दिवसामध्ये असा पाऊस पडेल की तुमची सरासरी जूनची ओलांडून जाईल. म्हणून हे तुम्हाला सांगतो. या वर्षीचा जूनचा अंदाज सांगतो. म्हणजे आता जूनमध्ये पण चांगला पाऊस पडणार आहे, जुलैमध्ये जास्त पाऊस पडणार आहे, ऑगस्टला थोडा पाऊस कमी राहील आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये मात्र सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो, इथं सगळे द्राक्ष बागायतदार म्हणून म्हणतो की 5 नोव्हेंबरला पाऊस मात्र निघून जाणार आहे. म्हणजे तुमच्या छाटण्या कधी करायच्या तुम्ही तुमचं ठरवायचं. म्हणजे एक तुमच्यासाठी आनंद देतो. हे करत असताना सांगू इच्छितो, यापुढं पाऊस कोणालाच विचारत जाऊ नका. एक सोपं गणित सांगतो. पाऊस 4 महिने, थंडी 4 महिने आणि उन्हाळा 4 महिने, हे झाले 3 ऋतू. दरवर्षी पाऊस माहिती आहे तुम्हाला कधी येतो, 7 जूनला येतो. पण तुम्हाला एक सांगतो की काय झालं, या 5 ते 7 वर्षामध्ये पाऊस 22 दिवस पुढे सरकला, थंडी 22 दिवस पुढे सरकली आणि उन्हाळा 22 दिवस पुढे सरकला. मग दरवर्षी पाऊस कधी येतो, 7 जूनला येतो. मग यापुढे दरवर्षी पाऊस कधीच कोणाला विचारू नका. मग 22 दिवस पुढे सरकला, 7 जूनमध्ये 22 मिसळा, म्हणजे दरवर्षी 27-28 जूनला पेरणी सगळ्या महाराष्ट्राची होईल. मग हे कायमचं लक्षात घ्या. त्याच्यानंतर परत एक सांगतो, परत पुढची पावसाची तारखे आणखीन कोणालाच विचारू नका. वाटल्यास लक्षात घ्या, लिहून ठेवा. 10 जुलै ते 15 जुलै ही एक तारीख लक्षात घ्या. 10, 11, 12, 13, 14, 15 या 5 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात पाऊस पडतो. या तारखेचे एक वैशिष्ट्य सांगतो. योगायोगाने या नगरीमध्ये आहे, म्हणजे विठुरायाच्या नगरीमध्ये म्हणून सांगतो, दरवर्षी पंढरपूरची यात्रा कधी असते, कधी 9 जुलैला असते, कधी 10ला असते, कधी 11ला असते. मग आमच्या इकडे वारकरी काय म्हणतात, पंढरपूरची यात्रा परतली की पाऊस येतो. मग ती तारीख कोणती, 10 जुलै ते 15 जुलैला, म्हणजे यापुढे दरवर्षी लक्षात घ्या, 10 जुलै ते 15 मध्ये दरवर्षी महाराष्ट्रात पाऊस होतो, हे एक लक्षात घ्या. परत एक पाऊस येण्याची आणखी कायमची वर्षानुवर्षाची तारीख लक्षात घ्या, 16 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर, 16, 17, 18, 19, 20, 21 सप्टेंबरला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये विजेच्या कडकडासह पाऊस पडतो, म्हणून ते 5-6 दिवस लक्षात घ्या. आणि परत एक सांगू इच्छितो, एक अवकाळी पावसाची तारीख लक्षात घ्या. म्हणजे अवकाळी पाऊस कधी? 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर, 2, 3, 4, 5, 6, 7 डिसेंबरला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये विजेच्या कडकडाचा अवकाळी पाऊस पडतो, म्हणून हे कायमचं लक्षात घ्या. यापुढे तुम्हाला एक सांगू इच्छितो, याच्यानंतर कधीच कोणाला पाऊस विचारत जाऊ नका. एक तुम्हाला पाऊस येण्याचे ठोकताळे सांगतो, तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो की काल बघा तुम्ही ह्या 2 दिवसापूर्वी बघा की तुम्ही रस्त्यानं चालत असताना घरामध्ये लाईट लावल्याच्या नंतर किडे आलते, पाकोळे आलत्या. यापुढे लक्षात घ्या, लाईटवर पावसाळ्यामध्ये किडे आणि पाकोळे आल्या तर आपण म्हणायचं 3 दिवसात पाऊस येणार, म्हणून सगळ्यात सोपा पाऊस यायचं कारण लक्षात घ्या. त्याच्यानंतर योगायोगाने इथे एक लिंबाचं झाड आहे बघा. या लिंबाच्या झाडाला उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये खूप लिंबोळ्या लागल्या की ते लिंबाचं झाड म्हणजे शेतकऱ्यांना यावर्षी खूप पाऊस पडणार आहे असा अंदाज तुम्हाला ते लिंबाचं झाड देतं. तुम्हाला एक आणखीन एक सांगू इच्छितो, दुष्काळ पडणार आहे म्हणून की एक झाड सांगतं. ज्या वर्षी बिब्याच्या झाडाला, बिब्याचं झाड असतं, बिब्याच्या झाडाला खूप फुलं लागले, बिब्याचं झाड म्हणजे शेतकऱ्यांना यावर्षी दुष्काळ पडणार आहे असा अंदाज तुम्हाला ते झाडावरती ते बिब्याचं झाड देत आहे. त्याच्यानंतर परत एक सांगतो, आणखीन एक असं झाड आहे ते तुम्हाला म्हणजे दुष्काळ पडणार म्हणून सांगतं, रामफळ. तुम्ही बघा, ऑब्झर्व करा, तुमच्या शेतामध्ये रामफळाच्या झाडाला खूप रामफळं लागले की त्या वर्षी दुष्काळ पडतो. या वर्षी बघा तुम्ही रामफळाच्या झाडाला रामफळच नाही तर लागलेच नव्हते, लागले नाही म्हणजे पाऊस जास्त होणार असा अंदाज तुम्हाला त्या रामफळानं उन्हाळ्यात दिलाय, म्हणून हे एक लक्षात घ्यायचं आहे. परत एक पाऊस येईल कसा ओळखायचा, तुम्ही बघा आता उन्हाळ्यामध्ये काय झालं, महादेवाच्या मंदिरामध्ये महादेवाला गळती लागली होती बघा. गळती लागल्याच्या नंतर महादेवाच्या मंदिराला त्या महिन्यामध्ये जर वरतून नुसतं आभाळ गेलं त्या दिवशीपासून तर त्या वर्षी पाऊस जास्त होता. आणि यावर्षी ज्या दिवशी गळती लागली त्या वर्षी सगळ्या महाराष्ट्रात पाऊस पडू लागला. म्हणजे यावर्षी महाराष्ट्रात पाऊस कसा पडणार आहे असा संकेत तुम्हाला उन्हाळ्यामध्ये दिला. त्याच्यानंतर परत एक सांगतो, पाऊस येईल कसा ओळखायचा. तुम्ही बघा, हे आजचा 2 दिवसाचा पाऊस येण्याच्या अगोदर तुमच्या पंढरपूर भागामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये वावटोळी फिरत होत्या बघा, मोठ्या मोठ्या वावटोळी फिरत होत्या. वावटोळी फिरायला लागल्या की समजायचं आता आणखीन 5 ते 6 दिवसांनी इकडे अवकाळी पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज तुम्हाला वावटोळीच्या रूपात निसर्ग देतात, म्हणून हे एक अंदाज लक्षात येतात. परत सांगतं पाऊस येईल कसा ओळखायचा, काय करायचं, तुमच्या भागामध्ये वारं सुटलं बघा, तुम्ही 5 ते 6 म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये इथं खूप वारं वाहत होतं बघा. मी त्यावेळेस आपल्या हिमाचल प्रदेशमध्ये होतो. शेतकऱ्याच्या तुमच्या द्राक्ष बागायतदाराचे मला फोन येत होते, आम्हाला ते छाटणी करायची म्हणून विचारत होते. मी म्हणलं तुमच्या इकडे वारं सुटलंय ना, आता वारं सुटल्याच्या नंतर तुम्ही बघा, शेतकऱ्याला पाऊस कोणी सांगत नाही, पण निसर्गामध्ये काय झालं असतं, चिमण्या असतात बघा. त्या चिमण्या काय करतात, ज्या ज्या ठिकाणी धूळ आहे त्या धुळीमध्ये आंघोळ करतात, लोळतात. चिमण्यांना जर धुळीने आंघोळ केलेले बघितले की 4 दिवसाला मुसळधार पाऊस पडतो असा अंदाज तुम्हाला त्या चिमण्या देतात. म्हणून तुम्हाला एक हे कारण लक्षात घ्यायचं. परत एक सांगतो, पाऊस येईल कसा ओळखायचा. योगायोगानं तुम्ही प्रत्येक गावामध्ये राहता, तुमच्या गावामध्ये दीपावलीच्या अगोदर त्या मंदिरामध्ये काकड्याचं भजन असतं बघा. आणि त्या काकड्याच्या भजनाला तुमच्या गावातले भजनकरी पहाटे 4 वाजल्यापासून तिथं अभंग म्हणतात आणि अभंग म्हणत असताना असं लाऊडस्पीकर लावतात. तुमच्या गावच्या लाऊडस्पीकरच्या अभंगाचा आवाज बाजूच्या गावच्या लोकांना गेला की त्यांनी म्हणायचं 3 दिवसात पाऊस येणार आहे म्हणून. ही एक पाऊस यायचं कारण लक्षात यायचं. परत एक पाऊस येईल एक सोपं कारण सांगतो. योगायोगाने इथे डॉक्टर्स आहेत म्हणून सांगतो. ज्या माणसाला दमा आहे बघा, दमे असणाऱ्या माणसाला काय होतं, पावसाळ्यामध्ये आभाळ आलं की त्या दम्याच्या लोकांना त्रास होतो, धापा देऊ लागतात. मग आपले घरचे काय करतात, त्यांना डॉक्टरकडे घेऊन जातात. डॉक्टरकडे नेल्याच्या नंतर डॉक्टरने त्यांना ऍडमिट केलं की आपण म्हणायचं आता 3 दिवसात पाऊस येणार आहे म्हणून. ही एक पाऊस यायचं कारण सगळ्यात सोपं लक्षात यायचं. त्याचं शास्त्रीय कारण सांगतो. आभाळ आल्याच्या नंतर ऑक्सिजनचं प्रमाण कमी असतं, आर्द्रता जास्त असते. आर्द्रता जास्त असल्यामुळे त्यांना शोषणाचा त्रास होतो, म्हणून हे एक पाऊस यायचं कारण लक्षात येतं. परत सांगतो, पाऊस येईल कसा ओळखायचा. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्या घरचे लाकडी दरवाजे सुद्धा पाऊस सांगतात. लाकडी दरवाजा कुठं पाऊस सांगतो का? पण सांगतो. तुम्ही बघा, ऑब्झर्व करा, निरीक्षण करा. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तुमच्या घरचे दरवाजे लागायला गेले, ते दरवाजे म्हणतात शेतकऱ्यांनो 10 दिवसाचा सततधार पाऊस पडणार आहे असा अंदाज तुम्हाला ते दरवाजा देतो. परत एक पाऊस येईल कसा ओळखायचा सांगतो. जो ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्ही शेतात जात असताना तुमच्या बांधाच्या कडेला म्हणजे हिरवेगार झाडं असतात, काजवे माहिती आहेत ना, काजवे जर जास्त चमकायला लागले की म्हणायचं आता 8 दिवसाचा सततधार पाऊस पडणार आहे असं तुम्हाला ते काजव्यावर उपयोग करतो. त्याच्यानंतर परत एक सांगतो, पाऊस येईल कसा ओळखायचा. काय करायचं, तुमच्या गावामध्ये पिंपळाचं झाड आहे, वडाचं झाड आहे. पिंपळाच्या आणि वडाच्या झाडावर कावळा काय करतो, आपलं घरटं शेंड्याला करतो. कावळ्याने एकदम घरटं शेंड्याला केलं त्यावर्षी पाऊस कमी पडतो. कावळ्यानं शेंड्यापासून 3 फुटानं घरटं केलं त्यावर्षी पाऊस जास्त होतो असा अंदाज तुम्हाला कावळ्या रूपी कळतो. त्याच्यानंतर आणखीन एक सांगतो, तुमच्या शेतामध्ये असं एक झाड आहे, जांभळीचं झाड. तुमच्या जांभळीच्या झाडाला मे मध्ये खूप जांभळं लागले आणि तुम्ही जांभळं खायला सुरुवात केली, ते जांभळीचं झाड मध्ये शेतकऱ्याने यावर्षी लवकर पाऊस येणार आहे आणि तुमची लवकर पेरणी होणार आहे असा अंदाज तुम्हाला ते जांभळीचं झाड देत आहे. त्याच्यानंतर परत एक पाऊस आणखीन एक कारण सांगतो, तुमच्या ऊसाला उतार येणार आहे, गव्हाला येणार आहे, कापसाला येणार आहे, हरभऱ्याला येणार आहे, तुमच्या द्राक्षाला उतार येणार आहे, असं एक झाड अंदाज देत आहे. तसं झाड कुठं असतंय का? पण असतंय ते तुमच्या शेतामध्ये. ज्या वर्षी चिंचाच्या झाडाला खूप चिंचा लागल्या, ते चिंचाचं झाड म्हणते शेतकऱ्यांनो यावर्षी तुम्ही मालामाल होणार आहे असा अंदाज तुम्हाला चिंचाच्या चिंचावून करतो. म्हणून ही एक अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत एक सांगतो, आज आहे 9 जून, उद्या 10 आणि परवा दिवशी 11 जूनला काय करा, 11 जूनला दुपारी 12 वाजता आकाशात वरती बघा, सूर्याला जर खळं दिसलं की निसर्ग म्हणतो शेतकऱ्यांना यावर्षी दुष्काळ पडणार आहे, असा अंदाज तुम्हाला ते निसर्ग तुम्हाला देतो. हे झालं पाऊस येण्याचे कारण झालं. तुम्हाला विजेबद्दल सांगतो. वीज म्हणजे ही वीज नाही, आकाशातील वीज. बरेच जण म्हणतात पायाळू माणसा वीज पडते, महिला तर बिलकुल म्हणतात पायाळू माणसा वीज पडते. यापुढे एक गोष्ट लक्षात घ्या, ह्या गोष्टी कोणी तुम्हाला कोणी सांगणार नाही. म्हणजे पायाळू माणसावर कधीच वीज पडत नाही. पण काय झालं, आपल्या महिला काय करतात, पायाळू माणसाला तांब्याचं कडं हातात घालतात. यापुढे घालत जाऊ नका. तांब्याचं कडं ज्यांना घातलं आणि ते शेतकरी बाहेर शेतात गेला, बिलकुल त्याच्या अंगावर वीज पडणार. मग तुम्हाला एक सांगू इच्छितो, आता इथं जितके जमलेले शेतकरी आहेत, तुम्ही तुमच्या गावामध्ये इतक्या गावामध्ये इतक्या विजा चमकत्यात, इतक्या विजा चमकत्यात, तुमच्या गावात वीज पडत नाही आणि तुमच्या गावाच्या बाहेर विजा पडतात. मग तुमच्या गावातल्या विजा कोण वाचित? तर तुमच्या गावातल्या विजा वाचणारं कोण आहे माहिती आहे का? तुमच्या गावातलं ते मंदिरावरचं कळस आहे. तुम्ही बघा, भविष्यात वाटल्यास लिहून ठेवा, वहीमध्ये लिहून ठेवा, तुमच्या गावात वीज पडली ना, तुमच्या गावातल्या मंदिराच्या कळसावर पडेल, कळस तुटून जाईल, पण तुमच्या गावात कोणाच्या अंगावर पडणार नाही. मग ते कळस कशामुळे वीज वाचितं, त्याचं शास्त्रीय कारण सांगतो. तुम्ही बघा, पूर्वी आपल्या घरात काशाच्या वाट्या, काशाच्या तांबे होते. काय करायचे आपले पूर्वज? ती वाटी घ्यायचे, विजा चमकायला की बाहेर नेऊन टाकायचे. मग वीज कशावर पडायची? त्या वाटीवर पडायचे. पण तुम्ही बघा, पेपरमध्ये आता बातम्या येते, या मंदिराच्या कळसावर वीज पडली, ते कळस तुटून गेला. आता विजेबद्दल सविस्तर माहिती सांगतो. विजा चमकत असताना माझी सगळ्याला विनंती आहे की झाडाखाली थांबत जाऊ नका. झाडावर जवळपास 16% विजा पडतात. मग झाडावर वीज कशामुळे पडते? कारण की झाडाची मुळे जमिनीमध्ये पाण्यापर्यंत गेलेली असते आणि वीज काय करते, अर्थिंगला शोधत असते. म्हणून विजा चमकत असताना झाडाखाली थांबत जाऊ नका. विजा चमकत असताना नारळाच्या झाडाखाली उभा राहत जाऊ नका. नारळाच्या झाडावर देखील वीज पडते, म्हणून हे कारण लक्षात घ्यायचं. विजा चमकत असताना लाईटचा ट्रान्सफॉर्मर आहे, त्याच्या बाजूला उभा राहत जाऊ नका. त्या ट्रान्सफॉर्मरवर देखील वीज पडते. मग त्याच्यावर कशामुळे पडते? कारण की तिथं अर्थिंग दिलेलं असतं आणि वीज काय करते, अर्थिंगला शोधत राहते. विजा चमकत असताना ज्यांच्या शेताच्या बाजूला तळ आहे, तळ्याच्या बाजूला उभा राहत जाऊ नका, कारण की तळ्यामध्ये जवळपास 28% विजा पडतात. मग तळ्यामध्ये कशामुळे वीज पडते? कारण की तळ्यामध्ये पाणी असतं, म्हणून विजा चमकत असताना तळ्याच्या बाजूला थांबायचं नाही. विजा चमकत असताना उंच डोंगरात जाऊन उभा राहू नका, उंच डोंगरात जास्त विजा पडतात. विजा चमकत असताना पाण्याच्या टाकीच्या खाली उभा राहत जाऊ नका, पाण्याच्या टाकीवर देखील वीज पडते, म्हणून हे कारण लक्षात घ्यायचं. विजा चमकत असताना शक्यतो आपला मजूर आहे, आपला जे कामगार आहे, आपली जनावर आहे, सरळ आपल्या घरी आणायचे आणि सुरक्षित स्थळी ठेवायचे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. यापुढे समजा तुम्ही समजा 4 किलोमीटर शेतात आहे, विजा चमकाल्यात आणि आता घरी जाणं शक्य नाही, मग स्वतःचा जीव कसा वाचायचा? एक सोपं कारण सांगतो. विजा चमकत असताना शक्यतो झाडाखाली थांबायचं नाही. विजा चमकत असताना आपल्या पायात बूट किंवा चप्पल घालायचे. आणि तुम्ही शेतात असले, तुमच्या शेतामध्ये आता इथं घरी जाणं शक्य नाही, मग स्वतःचा जीव कसा वाचायचा? एक सोपं कारण सांगतो. काय करायचं, शेतात एखादा खड्डा पास एखादा लाकूड बघायचं, त्या खड्ड्यात ते लाकूड टाकायचं, लाकडावर असे पाय ठेवायचे, खाली बसायचं, कान घट्ट दाबून धरायचे. असं केल्याच्या नंतर माणसाच्या अंगावर वीज पडत नाही. सगळ्यात सोपं हे कारण लक्षात घ्यायचं. विजा चमकत असताना आपला मोबाईलचा नेट बंद करायचा, कारण की काल ह्या 2-4 दिवसाखाली मोटरसायकलवर जात असताना मोबाईल चालू असताना त्यांच्या अंगावर मोटरसायकलवर वीज पडलेली ह्या 2 दिवसाखाली तर पेपरमध्ये होतं. म्हणून हे सगळ्यात सोपं. हे झालं विजेबद्दल. गारपिटीबद्दल सांगतो. या पावसामुळे गारपीट अचानक केली आणि तुमच्या द्राक्षाचं खूप नुकसान व्हायलंय. त्या गारपीटीवर अभ्यास करण्यासाठी मला 15 वर्ष गेले. मग अभ्यास करत असताना तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो, काय होतं त्या गारपिटीवर 15 वर्ष अभ्यास करत असताना एक माहीत असं म्हणून सांगतो. अभ्यास करत असताना काय झालं, महाराष्ट्रात देखील 50 ठिकाणी गेलो. 50 ठिकाणी गेल्याच्या नंतर डोंगरावर बघितलं, डोंगरावर गारपीट झाली आणि डोंगराच्या बाजूला काळी जमीन होती, तिथं गारपीट नाही झाली. मग डोंगरावर कशामुळे झाली एक लक्षात आलं. आता यापुढे एक गोष्ट लक्षात घ्या, जिथं जिथं खडकाची जमीन असते ना तिथं गारपीट होते, मग हे लक्षात आलं. आणि ब्लॅक सॉईल काळी जमिनीवर गारपीट होत नाही हे लक्षात आलं. त्याच्यानंतर तुम्हाला एक माहिती असं म्हणून सांगतो, एक आमचा घरचाच किस्सा सांगतो. तुम्ही बघा, पूर्वी आपल्याकडे गारा बांधणारे लोक यायचे, आमच्या भागामध्ये यायचे, कारण की आमच्या मागं काळी जमीन जास्त आहे म्हणून. मग ते गारा बांधणारे लोक आल्याच्या नंतर ते काय करायचे, आमच्या घरी यायचे. मग आमच्या घरी कोण असायचं, आमच्या आजी असायच्या. आणि त्या आजीला काय म्हणायचे, आजी तुमच्या जमिनीच्या, तुमच्या काळ्या जमिनीच्या आम्ही गारा बांधून टाकतो. मग त्या आजीला प्रश्न विचारायचे, आजी तुमच्याकडे जमीन किती आहे? आजी म्हणायच्या 20 एकर. मग ते म्हणायचे, आजी तुमची काळीची जमीन किती आहे? आजी म्हणायचे इकडे नदीकडे 10 एकर आहे आणि माळाकडे खडकाची 10 एकर आहे. मग ते गार पगार काय म्हणायचे, आम्ही छोटे छोटे असताना तुमच्या त्या काळ्या जमिनीच्या मी गारा बांधून टाकतो. योगायोगाने काय करायचे, तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचे, हातात पाणी घ्यायचं, मंत्र म्हणायचा आणि त्या काळ्या जमिनीकडे फेकायचा. आणि आजीला म्हणायचं, आजी तुमच्या त्या काळ्या जमिनीच्या गारा बांधून टाकल्या, आता तिकडे गारपीट होणार नाही. आणि तो लगेच निघून जायचा. आणि गेल्यानंतर आम्ही त्याला काकूला म्हणायचो, काकू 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 आपल्या त्या काळ्या जमिनीच्या गारा बांधल्या आणि त्या खडकाच्या बांधल्याच नाही. मग काकू म्हणायचं काय माहिती, योगायोगाने ते निघून जायचा. पण ज्यावेळेस मी या गारपिटीवर अभ्यास सुरू केला, माझ्या एक लक्षात आलं की खूप डोंगरावर गेलो, डोंगरावर गारपीट झालेली दिसली, डोंगराच्या बाजूला काळीची जमीन होती, तिथं गारपीट नाही झाली. यापुढे एक गोष्ट लक्षात घ्या, गारपीट कुठं कुठं होते तुम्ही हे कायमच्या लक्षात घ्या, तशीच झालेली आहे. एखादा डोंगर असेल, डोंगरावर गारपीट होते, डोंगराच्या बाजूला काळीची जमीन 2 किलोमीटर असतं तर तिथं गारपीट होणार नाही, हे कारण लक्षात घ्यायचं आहे. एखादा कॅनल असेल, कॅनलच्या बाजूला इकडून 1 किलोमीटर आणि इकडून 1 किलोमीटर ह्या पट्ट्यात कधी बी गारपीट होणार, हे कायमच्या लक्षात घ्यायचं आहे. एखादी नदी असेल, समजा ही गंगा जशी तशी नदी असेल, त्या नदीच्या बाजूला इकडून 1 किलोमीटर इकडून 1 किलोमीटर त्या पट्ट्यामध्ये गारपीट होणार आहे, म्हणून हे कायमचं लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो, एखादं तळं असेल, तळ्याच्या चारही बाजूनं 1 किलोमीटरच्या अंतरानं गारपीट होते, म्हणून हे लक्षात घ्यायचं. विज्ञानाच्या भाषेत सांगायचं झालं तर गारा पडण्यासाठी दोन गोष्टी लागतात. एक तर हवा उंच जायला हवी आणि त्या हवेमध्ये बाष्पाचे प्रमाण असायला हवं. पण 2018च्या नंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये इतकी गारपीट वाढली, इतकी गारपीट वाढली, तुम्ही एखाद्या तज्ज्ञाला विचारा, कोणी सांगणार नाही. या 4-5 वर्षात गारपीट वाढण्याचं कारण सांगतो. आत्तापर्यंत अफगाणिस्तानचं बाष्प आपल्याकडे कधीच येत नव्हतं, पण काय होईल, इथं इतकं ऊन तापायलं, इतकं इतकं ऊन तापायलं, ऊन तापल्यामुळे ते बाष्प खेचण्यात आलं, त्याच्यामुळे गारपीट वाढली. म्हणून म्हणतो हे बाष्प म्हणजे हे तापमान कमी करायचं असेल तर भविष्यात झाडं लावावं लागते. झाडं लावा, पृथ्वीचं तापमान कमी करा. आता भविष्यामध्ये पाऊस देखील असाच राहणार आहे, कमी वेळेत जास्त पडणार आहे, म्हणून हे देखील सगळ्यांना लक्षात येतं. या ठिकाणी सर्व शेतकरी जमलेत म्हणून सांगतो आणि सगळे कारखानदार आहेत म्हणून सगळ्यांना सांगू इच्छितो, यापुढे ऊसाचा आवरेज किती टन होणार आहे कोणाला विचारत जाऊ नका. एक सोपं गणित सांगतो, योगायोगानं सांगतो. काय करायचं, आपल्या शेतामध्ये समजा 2 एकर ऊस लावला आणि त्या 2 एकरच्या ऊसाला समजा 10-10 कांडे लागले, तर यापुढे एक गोष्ट लक्षात घ्या, मग किती टन ऊस होणार आहे कोणाला विचारत नाही. तुमच्या ऊसाला एकच कांडं लागलं तर त्याला 2 टन ऊस होणार आहे, कायमचं लक्षात घ्यायचं. म्हणजे 10 कांडे लागले तर 20 टनाचा उतार आला, 20 कांडे लागले तर 40 टनाचा उतार. हे सगळे सोपं आहे गणित लक्षात घ्यायचं. या ठिकाणी बोलिलं, माझा सन्मान केला, सत्कार केला. परत एकदा ढवळे परिवाराला शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आज हे कार्यक्रम झाल्याच्या नंतर रात्री तुमच्या इथं खूप पाऊस पडणार, इथं गुडघे इतकं पाणी साचणार आहे, म्हणून हे देखील आनंदाची बातमी देतो. आणि ह्या 14 तारखेपर्यंत तुम्हाला दोनदा मुसळधार पाऊस सोलापूर जिल्ह्यामध्ये पडणार आहे, म्हणून ही एक आनंदाची बातमी देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद डख साहेब. आजपर्यंत.